नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत बाळंतपणानंतर 6 आठवडे काय काळजी घ्यावी. बाळंतपणानंतर गर्भाशय हे हळूहळू पूर्वावस्थेत येऊ लागते. या 1.5 महिन्याच्या काळात निदान 2दा नर्स बाईला भेटले पाहिजे. पहिली भेट ही 3 दिवसाच्या आतच घ्यावी. ताप येणे, पोट साफ न होणे, लघवीला त्रास होणे, तसेच अंगावरून जाणे, पोटात दुखणे अशा व्याधी उद्भवू शकतात. याकडे दुर्लक्ष करू नये. थोड्याशा उपचारांनी या व्याधी बऱ्या होतात. तसेच स्तनामध्ये दूध साचू देऊ नये, ते काढून टाकावे, नाहीतर गाठी बनतात. बाळंतपणानंतरचा आहार काय असावा? गरोदरपणासारखे जन्मल्यानंतरही वाढीसाठी बाळ आईवरच अवलंबून असते. आईच्या दुधातून बाळाच्या वाढीसाठी योग्य असे सर्व प्रकारचे घटक मिळतात. म्हणूनच प्रत्येक बाळंतपणानंतर जोपर्यंत बाळ अंगावर पीत असते तोपर्यंत आईच्या आहाराचे खूपच महत्त्व असते. तिच्या नेहमीच्या गरजा भागवण्यासाठी, बाळंतपणात शरीराची झीज भरून येण्यासाठी, बाळाच्या वाढीसाठी लागणारे जास्तीचे घटक दुधात तयार होण्यासाठी आवश्यक असणारे घटक आहारातूनच मिळतात. सकस व चौरस आहार मिळाला पाहिजे व पुरेशी विश्रांतीही घेतली पाहिजे. दिवसातून नेहमीपेक्षा जास्त वेळा जेवले पाहिजे. मसालेदार तिखट पदार्थ कमी खायला पाहिजे. बाळंतपणानंतर लगेचच गर्भनिरोधक गोळ्या घेऊ नयेत. कोणत्याही तणावाखाली वावरू नये. दूध भरपूर येण्यासाठी हळीव, डिंक, खारीक, खसखस, खोबरे हे पदार्थ आहारात असणे गरजेचे आहे. या काळात व्यायाम करणे गरजेचे असते का? तर बाळंतपणानंतर स्त्रीचे शरीर हे थोडेसे ढिले पडते, सैल पडते आणि त्याला काहीसे बेडौलपणा येतो. गर्भाशय पूर्वावस्थेत येऊ लागते. अशा वेळी शरीराला काही शारीरिक हालचाली, व्यायामाची गरज असते. पडल्या पडल्या हातापायांची हालचाल करणे, पोटाच्या स्नायूंचे आकुंचन प्रसरण होतील हे पाहणे, उताणे झोपून पाय गुडघ्यात दुमडून सरळ वर खाली करणे, पाय सरळ सोडून ताठ बसून पायांचे अंगठे हाताच्या बोटाने पकडणे अशा हालचाली खूपच लाभदायक ठरू शकतात. त्याचबरोबर दीर्घ दीर्घ श्वास घेऊन व सोडणे, चालण्याचा व्यायामही करणे, काही सोपी योगासने फारच उपयोगी पडतात. तर अशी योगासने तुम्ही तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखालीच केली पाहिजेत.